बारामतीमध्ये शरद पवार यांच्या मेळाव्याकडे व्यापाऱ्यांनी चक्क पाठ फिरवली आहे. व्यापाऱ्यांनी बैठक घेणं शक्य नाही असं कळवल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. बारामतीतील व्यापारी हे त्यामुळे अजितदादांच्या बाजूने आहेत का हा प्रश्न पडतोय. 50 वर्षात पहिल्यांदाच व्यापाऱ्यांनी असं कळवलं असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. बारामतीतील व्यापाऱ्यांची भूमिका ही शरद पवार यांच्यासाठी धक्कादायक आहे.
महाराष्ट्राच्या व्यापारी घटकांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याच्यासाठी मी दोन दोन तीन तीन दिवस या क्षेत्रामध्ये घालवले आणि म्हणून ही भूमिका मी सतत घेतली गेली. आणि मला गंमत वाटली की बारामतीच्या व्यापाऱ्यांनी या संदर्भातली मिटिंग घेणं त्यांना शक्य नाही हे मला कळवलं. गेल्या 50-60 वर्षामध्ये महाराष्ट्रात असं मला कधी कळलं नव्हतं. ठीक आहे, होऊन गेलं. लोक घाबरते असतात, स्वतःचं मत मांडायला घाबरू शकतात हे समजू शकतो, पण दुसऱ्याची मतं ऐकून घ्यायला सुद्धा घाबरतात हे तिथं बारामतीमध्ये बघायला मिळालं.
बहुत कुछ लाइफ में फर्स्ट टाइम होता है रे.